आरग येथील पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी करणारा आरोपी जेरबंद, नऊ लाख चोपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिराचा वरील बाजूचा बंद दरवाजा उघडून अज्ञात चोरट्यांनी आत प्रवेश करून मंदिरातील देवीच्या अंगावरील सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी केली होती. सदरबाबत शीतल अण्णासू उपाध्ये वय वर्ष साठ, राहणार महावीर चौक, आरग, तालुका मिरज यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेस गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकास बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अक्षय मोरे राहणार पलूस याने आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील सोन्या चांदीचे दागिने चोरी केले असून ते चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरता पाचवा मैल येथे पलूस रोड परिसरात मोटारसायकलवरून फिरत आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सदर परिसरात जाऊन सापळा रचून थांबले असता पाठीवर सॅक असलेला एक इसम मोटरसायकलवर बसलेला दिसला. सदरचा इसम रेकॉर्डवरील असल्याने त्यास ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव अक्षय अर्जुन मोरे, वय वर्ष सत्तावीस, राहणार Gondilwadi railway gate, Palus Amnapur road, तालुका पलूस, जिल्हा सांगली असे असल्याचे समजले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या सॅकमध्ये सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. सदरचे सोन्या चांदीचे दागिने हे त्याने चार दिवसापूर्वी आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील देवीच्या अंगावरील सो सोन्या चांदीचे दागिने चोरी केलेले असून ते चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरता आला असल्याची कबुली दिली. सदरबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याने त्याच्या कब्जातील सात लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे चांदीचे दागिने, पासष्ट हजार रुपये किमतीचे एक बजाज कंपनीची पल्सर दोनशे वीस सी सी काळ्या रंगाची जुनी मोटरसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केले. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी पलूस विश्रामबाग पोलीस ठाणे मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.